आंबेडकरी समाज आमरण उपोषण करते. विकास भाऊ लहाने हे अनेक दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेब लक्ष्मण हाके आणि जरांगे पाटील यांच्याकडे लक्ष देत आहे, परंतु विकास भाऊ लहाने हे आमच्या आंबेडकरी समाजाचे नेते असल्यामुळं यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आम्ही अशा जिल्हा अधिकाऱ्याचा आणि कलेक्टर कचेरी समोर बसलो आहोत. विकास भाऊ लहाने याला न्याय देऊ शकत नाही असा या कार्यकर्त्याचा आणि जिल्हा अधिकाऱ्याचा मी निषेध करतो.
न्याय कसा मिळत नाहीये?
आणि राज्य सरकार याकडे तात्काळ लक्ष देऊन त्यांना न्याय देण्यात यावा. विकास भाऊ, तुम संघर्ष करो. विकास भाऊ लहानेचा.
दिवसापासून आमरणे उपोषण करीत आहे, तरी पण या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी, इथल्या प्रशासनाने आमच्यावर दुर्लक्ष केलं आहे. म्हणून आमचा तळागाळातला कार्यकर्ता हर पक्षामध्ये जो बी बांधलेला असन, परंतु या ठिकाणी विकास भाऊला आणण्यासाठी एक ठिकाणी आलेला आहे. आणि जर आम्हाला या शासनाने तात्काळ निर्णय नाही दिला, आमच्या संपूर्ण मागण्या मंजूर नाही केल्या, विकास भाऊला आणण्याच्या मागण्या अशा आहेत की एकच समाजासाठी नसून सर्व घटकातल्या समाजासाठी आमरणीय उपोषण केलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी विकास भाऊ लहान्याच्या पाठीशी खंबीरपणे या जिल्ह्यातला, या मराठवाड्यातला संपूर्ण समाज आज पाठीशी उभा राहिलेला आहे. आणि जर निर्णय नाही दिला तर उद्या संपूर्ण समाज या रोडवर आल्याशिवाय राहणार नाही. आणि असं आंदोलन खतरनाक होईल की ना कधी पुढे होणार आहे आणि ना कधी मागे झालेलं.
पोरगा म्हाराचा उभ्यान चढल र सांगा कोण कोण तुमचं रडल. पोरगा म्हाराचा उभ्यान चढल र सांगा कोण कोण तुमचं रडल.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.